माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार दशमस्कंद भाग 93 अभिवाचन करत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. आनंद घ्या, आनंद द्या. भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. गोपींची दशा तर पहा, त्या काय म्हणतात. मागील भागावरून पुढील भाग सुरू. लाली मेरी लाल की, जित देखू तित लाल, लाली देखन मैं गई, मैं भी हो गई लाल. अगो मी सखे, मीच तर कृष्ण. जीव प्रभुमय होणे हीच तर होय ध्यान भक्तीची पराकाष्ठा. फलही ध्यान करता करता संसाराचे विस्मरण होत असते. ध्यानात तन्मयता झाल्यानंतर मी पण नष्ट होते आणि ध्याता ध्यान ध्येय एक होतात. हीच तर होय मुक्ती. गोपी श्रीकृष्णाचे चिंतन करता करता म्हणत होत्या, अगं सखे, मीच तर आहे कृष्ण. कृष्ण हम पश्यत गती. मीच तर आहे श्रीकृष्ण. प्रथमतः गोपी आपल्याला स्वतःला कृष्णाची दासी म्हणून घेत होत्या. प्रथम दासोहम होते, आता कृष्णोहम झाले. ध्यानात तन्मयता झाल्यानंतर गोपी सर्वांमध्ये कृष्णाचे दर्शन करू लागल्या. सर्व देवांनी वाहनासाठी पशुपक्ष्यांचीच निवड का केली? पशुपक्षातही माणसाने देव पाहावा. प्रथमतः सर्वांनाच ईश्वराची भावना करावी. मय सेवक सहचराचर रूप स्वामी भगवंत. सर्वांमध्ये ईश्वर पाहणारा स्वतःच ईश्वररूप होतो. त्या गोपींचे तोंडही श्रीकृष्णाच्या मुखासारखे तेजस्वी झाले. जीव त्या व्यक्तीची सतत ध्यान करीत असतो. त्या व्यक्तीची छायाकृती जीवाच्या मुखावर प्रतीत होत असते. एका गोपीला बाळकृष्णाचे रूप घेऊन कालिया नागाचे दमन करण्याची इच्छा झाली. दुसरी गोपी नाग बनली. पहिली कृष्ण बनलेली गोपी दुसऱ्या नाग बनलेल्या गोपींच्या डोक्यावर चढून म्हणू लागली, दुष्टा कालिया, निघून जा येथून, मी दुष्टांच्या दमनासाठी अवतरले आहे. ही तर रामाची रासाची कथा आहे. रामाची नव्हे, रासाची कथा आहे. साधारणतः वक्ता श्रोता या कथेचा अधिकारी असू शकत नाही. शुकाचार्यांच्या केवळ दर्शनाने स्वर्गातील अप्सरांचा काम नष्ट झाला. शुकदेवांना अप्सरा स्त्रीत्वाचे नव्हे, परब्रह्माचे दर्शन घडले होते. ब्रह्मज्ञानी होणे सोपे, पण ब्रह्मदृष्टी असणारा महात्मा मिळणे कठीण. ज्याचा काम नष्ट झाला, ज्याचे देहभान सुटले, ज्याची लंगोटी गळून पडली, असे महात्मा महायोगी या कथेचे वक्ते आहेत.
गोपी भागवत स्वरूप झाले. राधा कृष्ण एकच, ते दोघे अभिन्न आहे. सूर्य व त्याची प्रभा यांच्याप्रमाणे कृष्ण राधा एकच, हे दोघे कधीही वेगळे होऊ शकत नाही. हा विरह म्हणजे एक प्रकारची लीलाच म्हणावी. अंतर्धान होताना श्रीकृष्णाने राधेला सोबत नेले. चालता चालता राधा थकली. ती कृष्णाला म्हणाली, माझ्याने आता चालवत नाही, जर तुला गरज असेल तर तू मला आपल्या खांद्यावर घे. कृष्णाने तिला खांद्यावर बसविले, स्वतः अंतर्धान पावले. राधा एका झाडाच्या फांदीला धरून लटकून राहिली होती. राधेचा अभिमान नष्ट करण्यासाठी असे केले गेले. तसे तर राधा अभिमानी होऊ शकत नाही. ही तर एका प्रकारची लीला होय. अभिमानी जीव त्या राधेप्रमाणे अधांतरी लटकत होतो. अभिमान हा माणसाचा शत्रू असून तो आपल्यासोबत दुसऱ्या कित्येक दुर्गुणांनाही घेऊन येत असतो. अभिमानामुळे जीव दुःखी होतो. दैन्य येणे सोपे नाही. जेव्हा माणूस गर्वाने चढतो तेव्हा त्याला कर्कश हा शब्द भडकवित असतात. ईश्वरांच्या चरणाशीच पडून राहा, म्हणजे मनात कोणताच विकार उत्पन्न होणार नाही. श्रीकृष्णाने राधेचा मोठ्या प्रमाणात आदर केला, आपल्यासोबत तिला नेले, त्यामुळे तिला गर्व चढला. बहुमान होण्याने जीव मोठा अभिमानी होत असतो. मान धन वगैरे प्राप्त झाल्यावर तर जीव अधिकच नम्र व्हायला हवा. कृष्ण गुप्त झाले तेव्हा राधा रडू लागली. तिला पश्चाताप झाला. हे नाथ, हे कृष्णा, दर्शन द्या असे म्हणू लागले. प्यारे दर्शन दीजो आय, तुम बीन रहो न जाय. दे बीन कमल चंद बीन रजनी, ऐसे तुम देख्या बीना सजनी. आकुल व्याकुल फिरू रैन दीन, विरह कलेजो खाय. दिवस न भूक निंद नहीं रीना, मुख सु कहत न आवे बैना. कहा कहू कुछ कहत न आवे, मिल कर तपन बुझाए. क्यों तरसाओ अंतर्यामी, आय मिलो कृपा कर स्वामी. मीरा दासी जन्म जन्म की पडी तुम्हारी पाय, पडी तुम्हारी पाय. राधा पश्चाताप करीत रडत रडत कृष्णाचा धावा करीत बेशुद्ध झाली. कृष्णाचा शोध करीत काही गोपी निघाल्या होत्या. त्यांना राधा बेशुद्ध स्थितीत आढळली. ज्ञान मार्गात ध्यान प्रधान, भक्ती मार्गात भगवंताचे गुणगान, भजन कीर्तन प्रधान. आपले दोष निवेदन करीत करीत प्रभूचे गुणगान कराल तर प्रभूला तुमची दया येईल. माधव गानप्रिय आहे. एकदा वैष्णवांना आढळले की जगन्नाथाचे नवे नवे कपडे रोजच्या रोज फाटून जातात. भक्ताने देवाला कारण विचारले. जगन्नाथ म्हणाले, गीत गोविंदाचे गायन करीत एक मुलगी वनात फिरत आहे. हे गीत ऐकण्यासाठी मी तिच्या मागे मागे काट्याकुट्यातून फिरत असतो, त्यामुळे माझे कपडे फाटतात. भगवंत भागवतात म्हणतात, मी आपल्या निष्काम भक्तांच्या मागे मागे फिरत असतो. हेतू आहे की भक्तांचे चरण रज आपल्या अंगावर उडावेत. विरह व्याकुळ स्तुती गोपी श्रीकृष्णाचे गुणगान करू लागल्या. हेच होय गोपीगीत. गोपींना वाटले की यमुनेच्या काठी जाऊन स्तुती केली तर श्रीकृष्ण अवश्य प्रकट होतील. गोपीगीतांचा पाठ तर सर्वच करतात, पण गोपींच्या भावाने गोपीगीताचा पाठ केला पाहिजे. ईश्वर प्राप्तीसाठी व्याकुळणाऱ्या जीवाला या जगात कुठेही चैन पडत नाही. अत्यंत स्वराने जर भगवंताला हाक माराल तर तो येऊन भेटेल. अत्यंत आर्द्रतेने गोपीगीत गायले जावे. दिवसातून 3 वेळा स्तुती करा. गोविंद माधव दामोदर स्तोत्रात म्हटले आहे की सुखावसाने दुःखावसाने देहावसाने स्तुती करा. दुःखाच्या प्रसंगी असा विचार करा की दुःख पर्वता एवढे मोठे असते, पण तुमच्या पापाच्या प्रमाणात अपेक्षापेक्षा देवाने कमीच सजा दिली आहे. गोपीगीताचा छंद आहे इंदिरा. इंदिरा म्हणजे लक्ष्मी. गोपी लक्ष्मी स्वरूप होत, म्हणून गोपीगीत इंदिरा वृत्तात रचले आहे. सख्या भगवंताची स्तुती करताय, कन्हैया तुझ्यामुळेच तर आमची वृंदावनाची शोभा वाढली. पूर्वी येथे सौंदर्य नव्हते. नाथा तुमच्या आगमनानेच व्रजभूमी शोभायमान झाली. जयती ते अधिकम जन्मना व्रजाः. मानव शरीरात जर व्रज आहे तर या शरीर व्रजभूमीत प्रभू प्रकट होतील तर त्याची शोभा आणखी वाढेल, तिची किंमत अधिक वाढेल, तिचा जय जयकार होईल. व्रज शब्दाचे अर्थ असे आहेत, व्रजती भगवत समीपम स व्रजाः ते जन्मना व्रजाः अधिकम जयती. देवाजवळ नेण्यात जो आम्हाला सहाय्य करतो तो व्रज होय. त्या दृष्टीने हे शरीरही तर व्रजच होय. या शरीराची शोभा वस्त्राभूषणांनी नव्हे, भगवत भक्तीनेच वाढत असते. नाथ आपल्यामुळेच व्रज शरीराची शोभा आहे. आपण प्रकट झाल्यानंतरच आमची शोभा वाढली. शरीर सिंहासनावरून जेव्हा काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर निघून जातील तेव्हाच परमात्मा धावत येतील. तुकाराम आणि मीराबाईचा आजही जय जयकार होत आहे, कारण त्यांच्या शरीर व्रजात विकारांनी प्रवेशच केला नव्हता. त्यांनी आपले शरीर हृदयच व्रज बनविले होते. मोठमोठ्या सम्राटांचा जगाला विसर पडेल, पण शंकराचार्य, वल्लभाचार्य, मीराबाई, तुकाराम, नरसिंह मेहता इत्यादिकांना कोण विसरेल? या महापुरुषांनी आपल्या शरीर व्रजात, आपल्या हृदय गोकुळात श्रीकृष्णाचा निवास केला होता. जगद्गुरु शंकराचार्यासारखा ज्ञानी आजपर्यंत कुणी दुसरा झाला नाही. ते सुद्धा आपल्या हृदयात श्रीकृष्णाला धारण करीत असत. जयती तेधिकम जन्मना व्रजाः श्रयत इंदिरा शस्वत अत्र ही.
ददित दृष्टीनाम दिक्षु तावकाः त्वयि धृतासवस्तां विचिन्तते शरदुदास अशये साधु जात सत सरसी जोदर श्रीमुषा दृशाः सुरतनाथ ते शुल्कदासिकः वरद निग्न नेह की वदाह. कृष्णा, आम्ही तर केवळ तुझ्या प्रित्यर्थ जगत आहोत. तुझ्या विना काळ आम्हाला त्रस्त करतो. नाथ, तशी तर आम्हाला कोणतीच गरज नाही, तरी पण शरणागताचे रक्षण करणे हा काय तुझा धर्म नाही? शरणागताची उपेक्षा करू नको. कोणत्याही वस्तूत आम्ही तुझाच शोध घेत असतो. त्वाम विचिन्वन्ते, भक्त तर सर्वत्र एका ईश्वराचा शोध घेत असतो. त्वाम श्रीकृष्ण सर्वत्र विचिंतते, सर्वांमध्ये जो ईश्वराचा शोध घेतो तो गोपी होय. हे नाथ, आम्ही आपल्या दाशी आहोत, आम्ही तुमच्या आहोत. दिक्षुतावकाः, आम्हाला दर्शन देण्याची कृपा करा. पहिला श्लोक प्रभूच्या गुणगानाचा, कीर्तन भक्तीचा, प्रभूच्या दर्शनाची अपेक्षा आहे म्हणून त्यात दर्शन भक्ती आहे. केवळ प्रभू प्रित्यर्थच प्राणधारण केले आहे म्हणून आत्मनिवेदने त्यात आहे. दयित शब्दावरून सख्य, आपली शब्दावरून दास्य आणि साधनारूप भक्तीचे भेद सूचित केले आहे. हे नाथ, आपण अजमिळासारख्या पापी जीवावर देखील कृपा केली आहे, तर काय आमच्यावर करणार नाही? काय आम्हाला दर्शन देणार नाही? हे नाथ, आपले चिंतन करीत आम्ही रात्री बेरात्री अंधारात काटेरी रानावनात भटकत आहोत. आमची उपेक्षा करणे तुम्हाला शोभत नाही. हे नाथ, आम्ही आपणाकडे काही मागत नाही. आम्ही तर आपल्या बिनपगारी दासी आहोत. आमची निष्काम भक्ती आहे. ते शुल्कदासिका या गोपींच्या निवेदनात आत्मतिरस्कार नाही तर दीनभाव आहे. त्या म्हणतात, आपल्या नेत्रकटाक्षांनी आम्ही विद्व झाला आहोत. नेत्रबाणांनी केला गेलेला वधच तर होय. आम्ही आता समजलो की आपण दयाळू नाही, आपण निष्ठुर आहोत. यशोदा माता भोळी, तिचा एकही सद्गुण आपल्यात उतरला नाही, म्हणूनच आपण आम्हाला त्रस्त करीत आहात, यात काही आश्चर्य नाही. लाला, तू मखन चोर आहे, आमचे मनही तू चोरले आणि आता आम्हाला दूर करण्याचा तुझा इरादा. कृष्ण म्हणाला, मी तर चोर आहे, पण मला का बोलविता? चोराशी कोणी मैत्री करता का हो? गोपी म्हणताय, चोरी करण्यासाठीच तर आम्ही तुला हाक मारित आहोत. तू तर चोरी करतोस, पण तुझे डोळे देखील चोर आहेत, तुझे डोळे देखील चोर आहेत.
विषय जलाप्ययाद व्याल राक्षसासात वर्ष मारुताद विदुतान लात ऋषभ यात्म जात विश्वतो भयाहा दृषभ ते वयम रक्षिता मोहू. यमुनेच्या विषारी पाण्यापासून, अजगराचे रूप घेतलेल्या अघासुरापासून, इंद्राच्या दृष्टीपासून, विजांच्या कडकडापासून, मेघांच्या गडगडापासून, दवानलापासून, वृषभसुरापासून, व्योमासुरापासून, सर्व प्रकारच्या भयांपासून तू आमचे वारंवार रक्षण करीत आहे. मग कृष्णा, तू आज असा निष्ठुर का झालाय? जर आम्हाला मारायचे होते तर त्या आपत्तीपासून आमचे रक्षण का केलेस? जर आम्हाला मारायचेच होते तर प्रथम लळा का लाविलास? कृष्णा, तू कालिया नाग, अघासुर, बकासुर इत्यादी राक्षसांपासून आमचे रक्षण केलेस, तर आज विराहासुराकडून आम्हाला मारू इच्छितोस. त्या कालिया नागाच्या विषापेक्षा हे विरविष अधिक दाहक आहे. आता सहन होत नाही. दर्शन दे काना, दर्शन दे. जर तू आम्हाला दर्शन देणार नाहीस तर आम्ही सर्वांना सांगू की कन्हैया नंद यशोदेचा पुत्र नाही, तू कोण आहेस हे आम्ही जाणतो. कृष्ण म्हणाला, जरा मला तर सांगा की मी कोण? गोपी ज्ञानी भक्त होत्या, म्हणून परमेश्वराचे खरे स्वरूप त्या जाणत होत्या. त्या म्हणू लागल्या, कृष्णा, आम्ही तुला चांगल्या रीतीने जाणतो व जाणूनच तुझ्यावर प्रेम करतो. न खलु गोपिका नंदनो भवानाखिल देही नाम तरात्मदृक् विखनसार्थितो विश्वगुप्तये सख उदये वान सात्वा त्वामकुले. सर्वांच्या हृदयात अंतर्यामी रूपाने विराजमान असे नारायण आपण आहात. समस्त शरीरधारांच्या हृदयात वास करणारे आपण साक्षीभूत आहात. कन्हैया म्हणतोय, तुम्हा सर्वांची काय इच्छा? गोपी म्हणाले, कांत, हे प्रिय वरदहस्त असे शक्तिमान आहेत की ते आमचा अभिमान समूळ नष्ट करू शकतात. आपण आपला मंगलमय हस्त आमच्या सर्वांच्या मस्तकावर ठेवा. पाचव्या श्लोकांचे तात्पर्य शरणभक्ती आहे. यापूर्वीच्या श्लोकात प्रभूंचे महात्म्य वर्णन केले. भगवंत महान प्रभावी असे प्रतीत झाल्यानंतर जीव त्यांच्या शरणागतीची याचना करणे स्वाभाविक. जीव शरण भावाने देवाला अधिक जाणू शकतो. प्रभू प्रेमाच्या मार्गावर गोपी पुढे होत होत शरण यातना करीत आहे की जेणेकरून त्यांची सर्व प्रकारच्या भयापासून सुटका होईल. श्रीकृष्ण म्हणतात, तुम्ही कितीतरी गोपी आहात, मी कुणाकुणाच्या डोक्यावर हात ठेवू, वेळ तर पुष्कळ लागेल, म्हणून प्रथमे दुसऱ्या भक्तांचे काम उरकून घेतो व नंतर तुम्हाला स्पर्श लाभ देईन.
गोपी म्हणाल्या, नाही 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 कृष्णा, त्यांचे काम नंतर कर, प्रथम आमच्यावर कृपा कर. आम्ही तुझ्या आहोत, तू आमचा, तुझ्यावर सर्वात पहिला अधिकार आमचा. तू व्रज जनार्ती हन आहे, व्रजवासियांच्या दुःखांचा नाश करणार आहे. अन्य भक्त तर व्रजवासी नाहीत. कन्हैया, आपण एका गावचे रहिवासी आहो, म्हणून तुझ्यावर पहिला अधिकार आमचा. तुझा अवतारच मुळी आम्हा व्रजवासियांचा उद्धार करण्यासाठी झाला आहे. व्रजभक्त कुणाला म्हणतात? व्रजभक्त कुणाला म्हणतात? काय गोकुळ वृंदावनात राहणारे रस का? नाही, असे समजणे योग्य नाही. जे निसाधन भक्त आहेत तेच व्रजभक्त होत. साधना करतानाही साधनेने कधी तृप्त न होणे हीच निसाधनता होय. अशी भक्ती करणारा प्रत्येक व्रजवासी आहे. आपले पाप पर्वता एवढे आहे, साधना फारच लहान, तेव्हा सर्व पापे कशी भस्म होतील? भगवत कृपेनेच पापाचा नाश होऊ शकतो, अशी नम्रता यायला पाहिजे. सर्व प्रकारची साधने हातात असतानाही आपल्या स्वतःला निसाधन मानणारा जीवच व्रजभक्त होय. कृष्णा, तुझे आणखी भक्त कोणती ना कोणती तरी साधना करीतच असतील. ते तर योनी, ज्ञानी, कर्मनिष्ठ असतील. त्यांना कोणत्या ना कोणत्या तरी साधनेचे अवलंबन असेल. आम्ही तर निरावलंबी आहोत. आम्ही केवळ तुझ्या आधारावर आहोत. आम्ही खेड्यातील अशिक्षित गवळणी आहोत. तूच आमचा आधार. जीव निराधार बनू शकत नाही, म्हणून तो भगवंताला प्राप्त करून घेऊ शकत नाही. गोपी तर ध्यानादी सर्व साधने करीत असताना असे मानता की <clears throat> त्या काहीच करीत नाहीत, अशी भावना ठेवणारा व्रजभक्त होय. साधनेचा अहंकार बाळगणारा साधक व्रजवासी होऊ शकत नाही. कृष्णा, आम्हाला तर हेही कळत नाही की तुझे ध्यान कसे करावे. आम्ही खेडूत स्त्रिया तुला शरण आलो आहोत. आम्ही निसाधन आहोत. तुझ्यावर पहिला अधिकार आमचा. सत्कर्म साधना अहंकार वाढवितात, म्हणून सत्कर्म साधनेच्या पूर्णाहुतीत मंत्र म्हटला जातो. मंत्रहीनम क्रियाहीनम. साधना करा पण हृदयाने नम्र असा. उद्धट जीव कृष्णाला आवडत नाही. मी तर निराभिमानी आहे असे मानणे म्हणजे अहंकारच होय. जेव्हा हृदय नम्र होते तेव्हा सर्वत्र भगवंताचे दर्शन होते. जलरुहाननम चारू दर्शय. कृष्ण म्हणाला, माझ्या दर्शनानंतर तुमची कोणती इच्छा बाकी राहील? गोपी म्हणाले, हे काम विनाशक कृष्णा, आमच्या सर्वच कामना तू नष्ट करू शकतोस. न कृदी हृदचय्यम.
गोपी कामसुखाची नव्हे, कामनाशाची इच्छा करतात. गोपी म्हणाले, आपला हात आपल्या मस्तकावरून फिरताच आमच्या बुद्धीतून कामवासना नष्ट होऊन जाईल. आपले चरण आमच्या हृदयावर मस्तकावर ठेवा. कृष्ण म्हणाला, काय माझे चरण इतके सुलभ आहे की प्रत्येकीच्या हृदयावर मी चालत जाऊ? गोपी म्हणाले, कृष्णा, तुझे चरण तर गायीकरिता सुलभ आहेत, तर आम्हाला त्याचा लाभ मिळणार नाही का? आम्ही तर गायीपेक्षाही दीन झालो आहोत. तुझे चरण गवत खाणाऱ्या प्राण्यांच्या मागे जाणारे. गायींसाठी तुझे चरण सुलभ, कारण तुम्ही दोघे एकमेकाच्या आगे मागे चालत असता. काय तुझे चरण गायींना सुलभ हो, आमच्यासाठी दुर्लभ? भगवंत म्हणाला, काय तुम्ही मला गुराखी समजता की काय? गोपी म्हणाले, नाही नाही नाही, तुम्ही तर श्रीनिकेतन आहात. तुमचे चरण तर लक्ष्मीचे निवासस्थान रूप. तुमचे पाय आमच्या मांडीवर ठेवून लक्ष्मी नित्यसेवा करीत असते. श्रीकृष्ण म्हणाला, मी आपले पाय तुमच्या हृदयावर ठेवण्यास तयार आहे, पण मला एक भीती वाटते, अहंकाराने विषारी झालेल्या तुमच्या हृदयावर मी माझे पाय ठेवले, त्याचा परिणाम माझ्या पायावर झाला तर? गोपी म्हणाल्या, आपण आपल्या भावनांची टिंगल उडवीत आहोत. आपण तर विषारी कालिया सर्पाच्या मस्तकावर आरूढ होऊन नाच केलेला, आणि जरी आमची हृदय विषारी असतील तरी तुझ्या चरणस्पर्शाने ती अमृतमय होतील. तुझे चरण तर सर्व प्रणाम करणाऱ्यांच्या पापाचा नाश करणारे आहे. प्रणत देही नाम पापकर्षणम. गोपी विनंती करता, हे नाथ, आपल्या अधरामृताचे पान करून आम्हाला जीवदान द्या, आम्हाला जीवदान द्या. बघूया आता पुढे काय. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.